सर तुम्ही आज सर तुम्ही आज विदर्भाच्या दौऱ्यावर आहे, काय सांगणार? विधानसभा निवडणुकीत विदर्भ अत्यंत महत्वाचा आहे.
हॅलो. हां,
आज विदर्भाच्या दौऱ्यावर आहे.
असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आता जाहीर झाली आणि आम्ही जे आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवायचा कार्यक्रम घेतला आहे, आमच्या प्रचाराची सुरुवात कालच काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी, याशिवाय आमचे जे अन्य मित्र आहेत, डावा काँग्रेस, उजवा काँग्रेस, समाजवादी पार्टी, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये काल या प्रचाराची मोहीम सुरू झाली. ते झाल्याच्या नंतर आज मी नागपूरला आलो आणि नागपूरच्या तीन सभा घेऊन यानंतर हिंगणघाटांच्या सगळ्या भागामध्ये जाणार आहे. साधारणतः हे दोन दिवस माझे विदर्भाचे आहेत आणि ते संपल्याच्या नंतर मराठवाडा असं करत अठरा तारखेपर्यंत हा माझा कंटिन्युअस दौरा आहे. मला असा विश्वास आहे की महाराष्ट्राच्या जनतेला बदल पाहिजे, परिवर्तन पाहिजे, त्यांचा आत्मविश्वास वाढवायचं काम आम्हाला करावं लागेल. त्या दृष्टीनेच मीच काय पण बाकीचे आमचे सगळे सहकारी आजपासून राज्यामध्ये ठिकठिकाणी दौऱ्याला आहेत.
सदाभाऊ सदाभाऊ खोत यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
तावडे तावडे ताव-
ते म्हटले की गावाकडची भाषा आहे.
तावडे म्हणाले आहे की भाजपामध्ये ज्या नावाची मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा असते तो मुख्यमंत्री होत नसतो.
आहे की त्यांचा अंतर्गत माहिती त्यांना म्हणजे अधिक असणार, आम्हाला लोकांना काही माहीत नाही.
पवार साहेब, काल राहुल गांधी नागपुरात होते, त्यांनी म्हटलं जातीय जनगणनाही होणारच आणि आरक्षणाची मर्यादा तोडून पन्नास टक्केच्या वर नेण्याची वेळ आली आहे.
असं आहे की मी माझ्या पक्षाची भूमिका सांगतो. जातीय जनगणनेची मागणी आम्ही तीन वर्षापासून करतो आहोत.
ती झालीच पाहिजे. त्याच्यातून वास्तव चित्र देशाचं पुढे येईल आणि ते आल्याच्या नंतर आज ज्या आरक्षणाची मर्यादा ती वाढवण्याच्या संबंधीचा निकाल घेण्याची स्थिती प्रायमा फेसी आत्ता दिसते. प्रत्यक्ष जनगणना झाल्याच्या नंतर स्वच्छ चित्र पुढे येईल आणि त्याच्यामध्ये राहुल गांधी सांगतात तशी अवस्था आली तर टक्केवारीसुद्धा वाढवावी.
सर.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.